आपल्या मराठा बांधवांना आरक्षण मिळावं म्हणून अनेक वर्षाचा लढा देत आपल्या सर्वांचं खरं तर मराठ्यांचा एक दैवत म्हटलं तरी वावगं न ठरणारं मनोज जरांगे पाटील. खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी प्रत्येकाला सांगितलंय की आपल्याला आता मुंबईला निघायचंय. मुंबईला निघत असताना उभा महाराष्ट्र त्यांच्या हाकेला ओव देऊन आज पाहतोय पूर्ण जिल्हे त्यामध्ये संलग्न होतात. त्यातीलच हा जो दौरा आहे तो येणार आहे आमच्या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, अर्थातच जुन्नर शिवनेरी किल्ल्यावरून, तदनंतर राजगुरुनगरमध्ये येणार आहे. अर्थात अठ्ठावीस तारखेला आपल्याला राजगुरुनगरमध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे आणि त्या स्वागतासाठी आम्ही सगळी मराठी बांधव त्या ठिकाणी मिटिंगला आलेलो आहोत आणि ती मिटिंग या ठिकाणी आता नुकतीच झाली. आपल्या मिटिंगमध्ये अनेक मराठा बांधव जेणेकरून ज्यांनी आजपर्यंत जी आंदोलन उभं केली, आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला, त्यातीलच आपल्या तालुक्याचे माजी सन्माननीय सभापती आणि मराठा क्रांती जन आंदोलनाचे समन्वयक सन्माननीय अंकुशभाऊ राक्षे या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. अंकुशभाऊ, मला सांगा, तुम्ही आता आपण ही मीटिंग करतोय, कशा पद्धतीनं उद्याचं जे काय आंदोलन आहे मुंबईकडे जाणार ते राजगुरुनगरमध्ये येत असताना कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करणार आहात?
खरं तर मागच्या वर्ष सहा वर्षापूर्वी आपण जेव्हा मुंबईला गेलो त्यावेळेस मुंबईला मराठा आंदोलन गेल्यानंतर सरकारने एक अध्यादेश दिला. त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याकरता काही वेळेचा अवधी मागितला. आता वर्षाहून अधिकचा कालावधी उलटला तरी देखील सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून पुन्हा एकदा चलो मुंबई हा नारा देत मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने एकोणतीस तारखेला मुंबईत दाखल होणार आहेत. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव येणार आहेत. आपलं भाग्य आहे की शिवनेरीचं दर्शन घेऊन रा मंचर, राजगुरुनगर, चाकण, लोणावळा मार्गे, तळेगाव लोणावळा मार्गे मुंबईला जाणार आहेत. राजगुरुनगर शहरामध्ये खेड तालुक्याच्या वतीने लाखोंच्या समुदायाने मोठं जंगी स्वागत पाटलांचं या ठिकाणी होणार आहे. याकरता सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, सर्व मराठा बांधव असतील, सर्व समाज बांधव असतील, प्रत्येकजण आपापल्या तऱ्हेने पाटलांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. त्याचं पूर्वनियोजनाची बैठक संपन्न झाली.
बरं, मला त्या त्याबरोबर अजून एक विचारावंसं वाटतं की हे सगळं करत असताना तालुक्यातील जनतेला किंवा ह्या परिसरातील आपल्या मराठा बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता की ह्या स्वागतासाठी आपलं योगदान कशा पद्धतीनं पाहिजे?
मी एकच सांगेन, एक दिवस जातीसाठी म्हणून येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला प्रत्येकाने घरातून बाहेर पडायचे. घरातली आपली प्रत्येकाची असेल ती गाडी, एकच माणूस गाडीत असला तरी चालेल, पण ती गाडी बाहेर काढायची. गाड्या प्रत्येकाच्या रस्त्यावर दिसल्या पाहिजे. प्रत्येकाने मुंबईच्या दिशेने जायचंय. पाटलांचं तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला स्वागत करायचंय. जमेल ती व्यवस्था प्रत्येकाने आपापल्या परीने घ्यायची. कोणी पाण्याची असेल, जेवणाची असेल, फ्लेक्सबाजीची असेल, जाहिरातीची असेल, परंतु एकोणतीस एकोणतीस तारखेला मुंबईला जाण्याकरता अठ्ठावीस तारखेला कोणीच मराठा बांधवांनी तालुक्यातल्या घरात बसू नये. प्रत्येकाने रस्त्यावर उतरून आंदोलनामध्ये सहभागी होऊन पाटलांचं स्वागत करून या मोर्चामध्ये आपण आपला सहभाग नोंदवायचा.
तर या ठिकाणी आपण ऐकलंय की प्रत्येकानं घराच्या बाहेर पडणं अपेक्षित आहे, प्रत्येकाने या ठिकाणी रस्त्यावर यायचंय आणि मुंबईकडे आगेकूच करायची. हे सगळं करत असताना हे नियोजनचं आहे. हे नियोजन आपण जिल्ह्यामध्ये अर्थात जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर, मावळ ही सगळी मंडळी एकत्र एकवटून पुढे जाणार आहे, ती म्हणजे लोणावळ्यापर्यंत आणि लोणावळ्यापासून मुंबईकडे. आता अजूनही काही आपले मराठा बांधव आहेत, त्यामध्ये आमचे या ठिकाणी राक्षे साहेब आहेत, मी त्यांच्याकडे जातोय. मला सांगा राक्षे साहेब की आता हे नियोजन करत असताना साधारणतः आपल्या तालुक्यातून किंवा आपल्या जिल्ह्यातून आदरणीय जरांगे पाटील यांच्या बरोबरीनं किती समाज आपला एकत्र येईल असं वाटतं तुम्हाला?
माननीय क्रांतियोद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचं वादळ आता मुंबईवर धडकणार आहे आणि त्याची सुरुवात शिवनेरीहून निघाल्यावर अठ्ठावीस तारखेला सकाळी साधारणतः बारा अकरा बाराच्या दरम्यान आपल्या खेडमध्ये मनोजदादा येत आहेत. आल्यानंतर आपण मी आपल्या सर्व खेड तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर छत्रपती शिवरायांच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वागत होऊन त्या ठिकाणापासूनच आपण सगळे मराठा बांधव सर्व त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर सामील होऊन त्यांच्यासोबत पुढे जाणार आहोत. त्यासाठी खेड तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना एक मराठा सेवक म्हणून माझी विनंती आहे की आपणही या मनोजदादा जरांगे पाटलांच्या या दौऱ्यामध्ये सामील व्हावं आणि आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवावा. धन्यवाद.
खरं तर या ठिकाणी अंकुश भाऊंनी सांगितलं, राक्षे साहेबांनी सांगितलं की आपल्याला सहभाग व्हायचंय, सहभागी व्हायचंय आणि सहभाग नोंदवायचा आहे. मी आवर्जून सांगेल, कराळे पाटील होम मिनिस्टर या चॅनलच्या माध्यमातून आपण आता यापुढे असं ठरवलंय की गेले यापूर्वीचा काळ आणि यापूर्वी पुढचा काळ हा मराठी बांधवांसाठी अतिशय खडतर राहिलेला आहे. उद्याच्या काळात आपल्याला ते लक्ष गाठायचंय म्हणजे आरक्षण मिळवायचे. आरक्षण मिळवण्यासाठी ही सगळी मंडळी अर्थात मराठा बांधव मुंबईकडे आगेकूच करतोय, परंतु गाव भेट दौरा किंवा गावोगावी तालुकाभर त्याचा प्रसार प्रसार व्हावा याकरिता आपण प्रयत्नशील राहण्यासाठी आम्ही आजचा एक छोटासा प्रयत्न करतोय की मराठा बांधवांची मिटिंग घेतोय. उद्याच्या काळात देखील आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बांधवांशी चर्चा करणार आहे की आपल्याला आरक्षण का महत्वाचं आहे, आरक्षण मिळालंच पाहिजे, याकरिता आपण काय केलं पाहिजे, आदरणीय जरांगे पाटलांबरोबर जाणं गरजेचं आहे का, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण पुढच्या काळात करणार आहोत. असो या ठिकाणी अजूनही काही मराठा बांधव आहेत, मला सांगा की कशा पद्धतीनं हे नियोजन तुम्ही आखलेले, कारण तुम्ही कोर कमिटीमध्ये आहात.
हे जे नियोजन आहे हे संपूर्ण पुणे जिल्ह्यातून संपूर्ण पुणे जिल्ह्यातले सगळे तालुके उत्स्फूर्तपणे ह्या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत.
हां.
पुणे शहर कमिटी जी आहे तर पुणे शहरातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव ह्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. सगळे शक्यतो राजगुरुनगर चाकणपासूनच एकमेकांना जोडले जाण्याची शक्यता आहे, तशा बैठका चालू आहेत. तर सगळा मराठा समाज हा राजगुरुनगर चाकणमधूनच जोडला जाईल पुणे जिल्ह्यातला. तर त्या दृष्टीने उलट राजगुरुनगर चाकणच्या मराठा बांधवांनी त्या पद्धतीने जोरदार तयारी ठेवावी आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या अगदी कोल्हापूर, सांगली, सातारा इकडचे सुद्धा मराठा बांधव जे आपल्या सामील सामील होतील तर त्यांच्या स्वागताची सुद्धा मोठी तयारी आपण काही त्यांचा चहा, नाश्ता, पाणी पिण्याचं या व्यवस्था सुद्धा ठेवाव्यात असं मी आवाहन करतो.
एकत्र येणार. खरं तर या ठिकाणी सकल मराठा क्रांतीच्या माध्यमातून समन्वयक नात्याने त्यांनी जे आपल्याला आव्हान दिले हेच आव्हान आपण सर्वांनी पेलून उद्याच्या ज्या मोर्चामध्ये किंवा जो आपण मुंबईकडे आगेकूच करणार आहोत त्याकरिता समाज बांधवांनी एकत्र यावं आणि निश्चित आपल्या गरजू मराठ्यांचा जो लढा आहे तो लढा पुढे न्यावा याकरिता ही मिटिंग या ठिकाणी संपन्न झाली. पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सगळे कार्यकर्ते एकवटलेले आहेत. उद्यापासून प्रत्येक ठिकाणी चर्चासत्र चालू राहणार आहे, गावभेट दौरा होईल आणि सर्व समाज जागरूक होईल. निश्चित येणाऱ्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त मराठा समाज आपल्या पुणे जिल्ह्यातून विशेष करून खेड तालुक्यातून सहभागी होईल अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
धन्यवाद.